कोकणातल्या बऱ्याच शेतकऱ्यांकडे ह्या गोष्टी आहेत. konkan जगायला शिका, शेती जगायला शिका. उगीच तुम्ही धावू नका. तुमच्या आजूबाजूला आहे त्याचा तुम्ही अभ्यास करा आणि त्याच्यात जगायला शिका. स्पेशली प्रत्येक वेळी आपण खत किंवा ह्या गोष्टी टाकून उत्पन्न वाढवण्याचं बघू नका.
मित्रांनो, तुम्हाला पटकन बाळूदादाच्या मांगर फार्मस्टेची टूर घडवतो. माझ्या पाठीमागे mangar farmstay आहे, त्याच्यासमोर आहे हे एक अंगण, त्याच्यावर आम्ही रात्री काल झोपलो होतो. पुढे हे आहे ॲक्च्युअल mangar farmstay. मांगर म्हणजे एक असेच ठिकाण जिथे शेतीचं स्टोर रूम असतं, जिथे असं म्हणा की शेतीत बांधलेलं एक घर असतं, जिथे शेतकरी त्याच्या शेतीतील गोष्टी ते ठेवतो, धान्य साठवतो. त्याला इथे मालवणीमध्ये मांगर म्हणतात. तर हे कौलारू आहे आणि पूर्णपणे मातीचं आहे. हे आहे चिरा दगडापासून बनवलेलं बांधकाम. पुढे त्याला आहेत लाकडी दरवाजे. पुढे आतमध्ये आल्यावर अशी त्याची रचना आहे. आता हे घर पूर्णपणे मातीचं आहे आणि ह्याच्यासाठी जे लाकूड वापरले ते ऐन किंवा किनाल अशा प्रकारचं लाकूड ते वापरतात. आता त्याच्यामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी आहे की हे जे तुम्हाला कन्स्ट्रक्शन दिसत आहे लाकडाचं भिंतींपासून वेगळं, हे कन्स्ट्रक्शन या घराचं भूकंपापासून संरक्षण करतं. हे पूर्ण घराला एक प्रकारे फ्रेम आहे. तर ही जी फ्रेम आहे ही जेव्हा भूकंप सदृश्य परिस्थिती असते किंवा भूकंप येतो तेव्हा प्रोटेक्शन करतं. पुढे आतमध्ये आल्यावर इथे टॉयलेट बाथरूमची व्यवस्था केलेली आहे, जी तुम्हाला मी दाखवत नाही आता. आणि इथे थोडं आंबे गरम करण्यासाठी ठेवलेत. ॲक्च्युली हा एक गोठा होता, इथे गाई म्हशी बांधल्या जायच्या आणि त्याला नंतर रिडेव्हलप करून मांगर बनवलं आणि नंतर आता mangar farmstay केलं आहे. आता ही जी गोष्ट आहे ही गोष्ट यूज केली जाते बैलांना बांधण्यासाठी, तर त्याची इथे काही गोष्ट टांगलेली आहे. आणि अजून एक गोष्ट दाखवण्यासारखी आहे की या आरशाच्या आतमध्ये खूप सारी पुस्तकं आहेत, तर तुम्ही ह्यातलं कोणतेही पुस्तक घेऊन बाहेर मस्तपैकी या बाकांवर जिथे बाहेर बसायला सोय केलेली आहे तिथे आरामात ही पुस्तकं वाचू शकता आणि ज्ञान प्राप्त करू शकता. त्याचबरोबर बाहेर अंगणामध्ये नारळाच्या झापांचा हा मांडव आहे, तो देखील आपल्याला हल्ली गावांमध्ये पाहायला मिळत नाही. आणि हे आहे सागाचे बांबू, त्याच्यावर तो बसवलेला आहे. असे हे एक्सपिरियन्स आहे इकडे. तुम्हाला बाहेरून एक ओव्हरव्ह्यू देतो. इकडे दिवसभर ना पक्ष्यांचा आवाज चालू असतो, किलबिलाट. रात्र म्हणा, दिवस म्हणा, सकाळ म्हणा, दिवसभर हे चालू असतं. नुसतं बसून जरी राहिलात ना तर तुम्ही पर्यावरणप्रेमी असाल ना तर तुम्ही फुल एन्जॉय करून जाल इकडचा पूर्ण दिवस. पुढे पाठीमागे गोटा आहे, एक जोडी आहे, त्यात वासरू पण आहे. एक गाय आहे आणि तिचं वासरू आहे. काळोखात दिसत नाही, ते पाठीमागे आहे. चला त्यांना डिस्टर्ब नाही करूया. ही आहे बाळूदादाच्या घराची मेन बाजू, याचा मांगर पाठीमागे आहे. हे असे आंबे मांडले तिकडे, त्यातले आंबे देखील आपण आता खरेदी करून जाणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Marathi Traveller तुमचं पुन्हा स्वागत आहे. तर काल रात्रीपासून आपण मांगर फार्म स्टेला स्टे केला आहे. रात्री आलो इकडे, रात्रीचं जेवण केलं, शुद्ध शाकाहारी जेवण होतं. नंतर मध्यरात्रीपर्यंत बाहेर ते झोपलो. नंतर सकाळी लवकर उठून इकडचा पक्ष्यांचा किलबिलाट ऐकला आणि नंतर बाळूदादाबरोबर वेंगुर्ल्याला मच्छी मार्केटमध्ये मच्छी खरेदी करायला गेलो, समुद्रावर मच्छी खरेदी करायला गेलो. त्यानंतर आल्यावर नाश्ता केला. नंतर परत बाळूदादाने आपल्याला त्याच्या बागेची सफर घडवली. नंतर आपला फेमस कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे याच्याशी आपल्याला गप्पा मारायला भेटल्या, त्याने त्याचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवले. तर अशा खूप काही गोष्टी घडल्या. परत दुपारचं जेवण देखील झालं, जे आपण सकाळी मच्छी आणली तीच आपण फ्राय करून खाल्ली. तर अशा खूप काही गोष्टी आजच्या दिवसामध्ये घडल्या आणि या दिवसभरामध्ये मी सांगेन की मला खूप काही शिकायला मिळालं आणि कोकणी रानमाणूस कसं जीवन जगतो हे या 1.5 दिवसामध्ये मी अनुभवलं, टू बी ऑनेस्ट. आणि त्यामध्ये नुसतं पर्यटनच नाही, कारण पर्यटन म्हणजे अशी एक संज्ञा झालेली आहे की आपल्याला शनिवार किंवा रविवार असतो त्या दिवशी यायचं, फिरायचं, उपभोग घ्यायचा आणि जायचं. हे तसं पर्यटन नाही आहे, हे एक वेगळ्या पद्धतीचं पर्यटन आहे, हे एक लिव्हिंग पर्यटन आहे. इथे आपण जेवढे काही दिवस आपण येऊ ते आपण दिवस जगतो त्या माणसाबरोबर, त्यांच्या संस्कृतीबरोबर. तर हे तसं काहीच आहे. तर तेच मला इकडे अनुभवायला मिळालं. कोकणातला एक शेतकरी फुल टाईम शेतकरी, जो खरा शेतकरी आहे, जो पूर्ण वेळ शेती करतो, तो कसं त्याचं जीवन जगतो, त्याची दिनचर्या का असते, त्याचा दिनक्रम का असतो, हे मला या 1.5 दिवसात समजलं. आणि जर तुम्हाला देखील हे जाणायचं असेल, अशी तुम्हाला आवड असेल या अशा पद्धतीच्या पर्यटनाची, तर तुम्ही मांगर फार्मस्टेला जरूर भेट देऊ शकता. मी बाळूदादाचा संपर्क क्रमांक खाली टाकेन. आणि आजच्या व्हिडिओचा बाळूदादा हिरो होता, सो जाताना बाळूदादाची आपण भेट घेऊ पुन्हा आणि त्याचे आभार देखील व्यक्त करू. तोपर्यंत तुम्हाला जर काही या व्हिडिओबद्दल सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये त्या टाका आणि कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अशी व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र आणि प्रियजनांबरोबर शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे अशा प्रकारचं वेगळ्या पद्धतीचं पर्यटन पोचू शकेल. तर आपल्यासोबत आहे आपला प्रिय बाळूदादा. बाळूदादा, या 1.5 दिवसामध्ये तुझ्याकडनं जे काही मी अनुभवलं आहे, कोकणातला रानमाणूस कसा जगतो, कसं जीवन जगतो, कशी शेती करतो, त्यासाठी तुझे आभार मानतो मी. खूप धन्यवाद आम्हाला आणि माझ्या व्ह्युअर्सना ही गोष्ट दाखवण्यासाठी. तुला काही म्हणायचं आहे का माझ्या व्ह्युअर्सना? तुला काही संदेश द्यायचा आहे तर तू देऊ शकतोस.
नाही, संदेश म्हणजे हाच देईन मी की समजा याच्यात कोकणातले काही मुलं असतील तर उगीच तुम्ही धावू नका. तुमच्या आजूबाजूला आहे त्याचा तुम्ही अभ्यास करा आणि त्याच्यात जगायला शिका. आणि स्पेशली प्रत्येक वेळी आपण खत किंवा ह्या गोष्टी टाकून उत्पन्न वाढवण्याचं बघू नका, पण तुम्ही थोडासा अभ्यास करा आपल्याकडल्या असलेल्या जुन्या बियांचा, प्राण्यांचा, आणि त्याच्यातच आपल्याला सगळ्या गोष्टी समजून येतील. जेव्हा आपण शेती आणि ह्या गोष्टी जगायला शिकू ना, त्याबरोबर त्या सगळ्या आजूबाजूच्या गोष्टी आपणच सांभाळल्या जातील. मी एवढंच सांगेन.
खूप आभार, पुन्हा आभार मानतो तुझे आणि पुन्हा आपण भेटूया आणि पुन्हा आपण बाळूदादाकडे नक्कीच येऊया आणि अजून काही ॲक्टिव्हिटीज करू आपण तुझ्याबरोबर, शेती शिकू, कारण का बाळूदादाकडे शिकण्यासारखं बरंच काही आहे.
चालेल. अरे नक्की. <laughs> चालेल चालेल.
हे मला वाटते समुद्रातलं थोडंसं एकदम पाणी काढल्यासारखं आजचा दिवस होता.
असं नाही, माझ्याचकडे नाही, मी तर म्हणेन कोकणातल्या बऱ्याच शेतकऱ्यांकडे ह्या गोष्टी आहेत आणि ज्यांच्या ज्यांचे कोकणातल्या किंवा इतर शेतकऱ्यांबरोबर संबंध आहे त्याच्याकडे राहायला जा आणि प्रत्येक शेतकऱ्यांकडनं काही ना काही शिकता येतं तर बघा.
खूप शिकण्यासारखं.
कारण मीच असं नाही, प्रत्येक शेतकऱ्याकडे युनिक गोष्टी असतात, तो काही गोष्टींमध्ये पारंगत असतो.
बरोबर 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 बरोबर.
नक्कीच त्याच्याकडनं शिका.
तर याच नोटवर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथे थांबूया आणि पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही एक तुमची काळजी घ्या आणि आनंदी राहा. Bye bye.